युरोप आणि भारत या प्रकरणातील पुढचा भाग म्हणजे औद्योगिक क्रांती, याचा विचार आपण आता करणार आहोत. ओके. तर औद्योगिक क्रांती ही जनरली कुठे झाली, तर ही युरोपमध्ये झाली आणि युरोपमध्ये सुद्धा इंग्लंडने याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःचा ठसा उमटवलेला आपल्याला दिसून येतो. तर 18वं शतक आहे आणि ह्या 18व्या शतकाचा जो उत्तरार्ध आहे, 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून, 18व्या शतकाचा उत्तरार्ध, ह्या उत्तरार्धात काय झालं, तर युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडू लागले. 18व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये युरोपामध्ये जे औद्योगिक क्षेत्र होतं, ह्या औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल झाले, खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आपल्याला दिसून येतात 18व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये, हे लक्षात ठेवायचं. ओके. आणि 18व्या आणि 19व्या शतक आपण आधी डिस्कस केलेलं आहे की ते क्रांतियुगच मानलेलं आहे. तर युरोपामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांतिकारक बदल झाले. याच वेळेस बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राचा शोध लागला. बाष्पशक्तीवर म्हणजे वाफेवर. आणि इंजिनाचा शोध लागल्यामुळे जग गतिमान झालं. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या इंजिन किंवा यंत्राचा शोध लागला, जे बाष्पशक्तीवर चालत होतं. आणि आता <clears throat> छोट्या घरगुती उद्योगधंद्यांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. छोट्या घरगुती उद्योगांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. ओके. काय सांगितलं की 18व्या शतकाचा उत्तरार्ध होता आणि ह्या उत्तरार्धामध्ये युरोपाच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांतिकारक बदल झाले. याच काळामध्ये बाष्पशक्तीवर चालणारे इंजिन आले आणि बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राच्या साहाय्याने आता उत्पादन व्हायला सुरुवात झाली. याचा वापर उत्पादनासाठी झाला आणि मग छोटे जे घरगुती उद्योग होते त्यांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली आणि हातमाग आता कालवश झालं.
हातमागाची जागा आता यंत्रमागाने घेतली. हातमागाच्या ऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. ओके. हातमागाच्या ऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. आणि याच वेळेस आगगाडी असेल, ज्याला रेल्वे म्हणतो आपण, आगबोट म्हणजे जहाज, तर यांसारखी वाहतुकीची नवीन साधनं, यांसारखी वाहतुकीची नवीन साधनं जगाला माहीत झाली. आणि याचा परिणाम झाला की यंत्रयुगाला सुरुवात झाली. यंत्रयुगाला सुरुवात झाली आणि ह्याच यंत्रयुगाला औद्योगिक क्रांती असं म्हणतात. हे सर्व का होतंय? तर याच्या मागं वाफेच्या इंजिनाचा शोध हे खूप महत्वाचं कारण आहे. जसं वाफेच्या इंजिनाचा शोध लागला, जेम्स वॅटने शोध लावलेला आहे हा, तर त्याच्या साहाय्याने उत्पादन करायला सुरुवात झाली. छोट्या घरगुती उद्योगांची जागा आता मोठ्या कारखान्यांनी घेतली. मोठे मोठे कारखाने स्थापन झाले. आणि आधी जे हातमाग होतं, जे स्वतः हाताचा वापर करून चालवायचं होतं, त्याच्याऐवजी आता यंत्र आलं. जसं की पहा तुम्ही चरखा पाहिला असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी, तर त्याच्यामध्ये काय झालं, त्या गोष्टी आता यंत्रावर तयार व्हायला सुरुवात झाली. आणि यंत्रामुळे कोण कामाचा वेग वाढला. त्याच वेळेस आगगाडी आणि आगबोटी सारखी वाहतुकीची नवीन साधनं आली. त्याच्यामुळं जग गतिमान व्हायला सुरुवात झाली, यंत्रयुग आलं आणि यालाच औद्योगिक क्रांती असं म्हणतात. औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला होता. औद्योगिक क्रांती जी होती त्या औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. आणि नंतर पाश्चात्य जगात त्याचा प्रसार झाला. नंतर पाश्चात्य जगात त्याचा प्रसार झाला. प्रारंभ इंग्लंडमध्ये झालाय, नंतर संपूर्ण पाश्चात्य जगात झाला. आणि या काळामध्ये इंग्लंडची औद्योगिक भरभराट झाली. इंग्लंडमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कारखानदारीचा विकास झाला. आणि इंग्लंडची औद्योगिक झालेली जी ही भरभराट होती, ही इंग्लंडची औद्योगिक भरभराट इतकी प्रचंड होती की त्यामुळे आता इंग्लंडला जग हे जगाचा कारखाना म्हणून ओळखायला सुरुवात झाली. इंग्लंडची ओळख झाली जगाचा कारखाना. इंग्लंडचं असं वर्णन का झालं? त्याच्या मागचं कारण आहे औद्योगिक क्रांती जी इंग्लंडमध्ये सुरू झाली होती, नंतर पाश्चात्य जगात पसरली. मात्र औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडची औद्योगिक भरभराट खूप मोठ्या प्रमाणात झाली आणि म्हणूनच इंग्लंडला जगाचा कारखाना असं म्हटलं जातं. इंग्लंडला म्हटलं जातं जगाचा कारखाना. प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला हे लक्षात ठेवायचं आहे. कधी झालं हे पण महत्वाचं आहे. 18व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये युरोपामध्ये झालेला हा बदल आहे. यातला सर्वात महत्वाचा शोध बाष्पशक्तीवर चालणारं इंजिन. आणि आता छोट्या उद्योगांची जागा मोठे कारखाने घेत आहेत आणि हातमागाच्या ऐवजी यंत्रमाग आलं, वाहतुकीची नवीन साधनं आली आणि याचा परिणाम साहजिकच जग गतिमान होण्यामध्ये आणि तंत्रज्ञानाचा विकास होण्यामध्ये होणार आहे. आता त्यानंतर पुढचा महत्वाचा पॉईंट येतो की याच काळामध्ये भांडवलशाहीचा उदय झाला. भांडवलशाहीचा उदय झाला. भांडवलशाहीचा उदय का झाला? तर पहा की हे सर्व चाललं होतं व्यापारासाठी, बरोबर? आणि व्यापारातून या देशांना, पाश्चिमात्य देशांना करायचं होतं स्वतःची प्रगती, भरभराट करायची होती. आणि मग याच्यातून युरोपमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैशांचा ओघ सुरू झाला, तिथं धनसंचय वाढला आणि मग त्यांनी त्याचा भांडवलाच्या स्वरूपात उपयोग केला आणि उद्योगधंदे सुरू केले. व्यापारातून नफा आणि नफ्यातून उद्योगधंदे. तर असा हा सिक्वेन्स होता. आता झालं काय की पहिल्यांदा आपण पाहिलं होतं की 1453, ते 1453 का महत्वाचं होतं? कारण ऑटोमन तुर्क, बरोबर, ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल जिंकलं. कॉन्स्टँटिनोपल जिंकलं. काय होतं हे कॉन्स्टँटिनोपल? म्हणजेच आजचं इस्तंबूल, बायझंटाईन साम्राज्याची राजधानी होती. आणि यांनी खुशकीचे मार्ग बंद केले. इथून भारताला जे जोडणारा मार्ग होता, जमिनीचा मार्ग, तर त्यांनी त्यांनी जो युरोप आणि आशियाला जोडणारा मार्ग होता जमिनीचा, ज्याला खुशकीचे मार्ग म्हणतो, तो बंद केला. आणि हा मार्ग बंद केल्यामुळं नवी आता भारताकडे किंवा आशियाकडे येण्याचंच होतं, म्हणून नवे सागरी मार्ग शोधण्याला सुरुवात झाली. आता नवे सागरी मार्ग शोधायची गरज झाली, आशियात यायचं होतं. यातून नव्या सागरी मार्गाचा शोध लागला. जसा याचा शोध लागला तसं झालं काय की त्याच्यामुळं आता युरोपला समुद्रमार्गे सुद्धा भारतात येणं किंवा आशियात येणं शक्य झालं. आणि समुद्राचा जो प्रवास असतो हा जमिनीवरच्या प्रवासापेक्षा जास्त स्वस्त पण असतो आणि जास्त किफायतशीर पण मानला जातो. तर या शोधानंतर युरोप आणि आशिया. तर युरोप आणि आशियातले जे देश आहेत त्या देशांमधले व्यापार, या देशांमधील जो व्यापार आहे तो व्यापार खूप वाढला आणि हा व्यापार वाढल्यामुळं एक नवीन पर्वाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. आता झालं काय की हे जे होणार होतं हे सर्व सागरी मार्गाने होणार होतं. हे जे काय होणार होतं ते सागरी मार्गाने होणार होतं आणि त्यामुळे सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी, पूर्वेकडील म्हणजे आशिया खंडातील, तर सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी पूर्वेकडील देशांबरोबर व्यापार करायचा होता आणि म्हणून पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी अनेक व्यापारी पुढे आले, कारण ह्याच्यात फायदा होता. अनेक व्यापारी पुढे आले. पहा, लक्षात ठेवा, काय सांगितलं की ऑटोमन तुर्कांनी जिंकल्यामुळं नवे सागरी मार्ग शोधण्याची गरज पडायला सुरुवात झाली आणि युरोप आणि आशियाई देशांमधला व्यापार यामुळे वाढीस लागला. त्यामुळे काय झालं की सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी अनेक व्यापारी पुढे आले. पण आता जर हे करायचं असेल तर एकट्याने शक्य नव्हतं एवढ्या गोष्टी करणे. मग एकट्याने म्हणजे एकट्या व्यापाऱ्याला जहाजातून माल पाठवणे, जहाजातून परदेशात माल पाठवणे शक्य नव्हते. एकटा करू शकत नव्हता ही गोष्ट कोणताही व्यापारी. जरी व्यापार करायचा होता पूर्वेकडील देशांशी तर अनेक व्यापारी पुढे आले, पण कोणत्याही एका व्यापाऱ्यासाठी हे जहाजातून परदेशी माल पाठवणे हे शक्य नव्हतं. त्याच्यामुळं अनेक व्यापारी एकत्र आले. ओके, परिणामी अनेक व्यापारी एकत्र आले आणि हे जे व्यापारी एकत्र आले मग त्यांनी काय केलं की अनेक व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन व्यापार सुरू केला आणि एकत्र येऊन व्यापार सुरू केल्यामुळं मग भाग भांडवल असणाऱ्या म्हणजे सगळ्यांच्या भाग असणाऱ्या आणि प्रत्येकाचं काहीतरी भांडवल त्याच्यामध्ये प्रत्येकाचा भाग ठरलेला असतो आणि भांडवल पण त्यांनी किती गुंतवायचं ते ठरवलेलं असतं. तर अशा बऱ्याच जणांचं भाग भांडवल असणाऱ्या व्यापारी कंपन्या उदयास आल्या. ईस्ट इंडिया कंपनी ही त्यापैकीच एक आहे. व्यापारी कंपन्यांचा त्याच्यामुळे उदय झाला. व्यापारी कंपन्यांचा उदय. मग आता ह्याच्यामुळे काय झालेलं आहे की जो हा व्यापार चालू होता, पौर्वात्य देशांशी चाललेला व्यापार, हा पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार, हा व्यापार फायदेशीर होता. ओके. हा व्यापार ह्या कंपन्यांसाठी फायदेशीर होता. त्याच्यातून त्यांचा खूप फायदा झालेला आहे. आणि ह्या व्यापार त्यांच्याशी फायदेशीर असल्यामुळं साहजिकच काय झालं की <clears throat> यातून त्या देशांचा भरपूर नफा झाला. परिणामी त्या देशांची आर्थिक भरभराट झाली. देश आर्थिक खूप जास्त पैसा कमवला या देशांनी. देशांची आर्थिक भरभराट झाली. आता ही भरभराट होत असताना साहजिकच व्यापारी कंपन्यांमुळे हा फायदा देशांचा होतोय, म्हणून मग राज्यकर्त्यांनी काय केलं, जे युरोपातील राज्यकर्ते होते ह्या युरोपातील राज्यकर्त्यांनी व्यापारी कंपन्यांना, ज्या व्यापारी कंपन्या होत्या ज्यांच्या बळावर देशाची एवढी प्रगती होती, त्या व्यापारी कंपन्यांना त्यांनी संरक्षण पण दिलं, संरक्षण आणि त्याचबरोबर व्यापारी सवलतीही दिल्या. व्यापार करण्यासाठी बरेच डिस्काउंट वगैरे अशा भरपूर सवलती दिल्या युरोपातल्या राज्यकर्त्यांनी. मग या सर्व सवलती दिल्यामुळं काय झालं की यामुळे साहजिकच या कंपन्यांनी खूप नफा कमवला आणि मग हा पैसा त्यांच्या देशात गेला आणि त्यांच्या देशात पैसा गेल्यामुळं जे हे देश होते युरोपीय देश, ह्या युरोपीय देशामध्ये भांडवल किंवा धन संचय वाढला. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सुबत्तता यांना प्राप्त झाली, धनसंचय वाढीस लागला. आणि हा धनसंचय वाढीस लागल्यामुळं याचा वापर, हे जे धनसंचय झालं या धनसंचयाचा वापर त्यांनी भांडवलाच्या स्वरूपात केला. आणि हे भांडवल वापरून, म्हणजे ह्याचं हे भांडवल म्हणून हा पैसा वापरला आणि हे भांडवल वापरून त्यांनी मग व्यापार आणि उद्योगधंदे सुरू केले. व्यापार आणि उद्योगधंदे सुरू केले आणि हे व्यापार आणि उद्योगधंदे सुरू केल्यामुळं या देशांमध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. परत एकदा आपण पाहणार आहे. तर काय काय सांगितलंय मी की 1453 ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल शहर जिंकून घेतलं. त्याच्यामुळं खुश्कीचे जे मार्ग होते, नवे सागरी मार्ग, ते खुशकीचे मार्ग बंद झाले आणि नवे सागरी मार्ग शोधण्याची गरज निर्माण झाली. मग युरोप आशियाई देशांच्यातला याच्यामुळे परिणामी व्यापार वाढला. व्यापार वाढल्यामुळं हा व्यापार करण्यासाठी अनेक व्यापारी पुढे आले. पण एकट्याने व्यापार करणं हे शक्य नव्हतं, कारण सागरी जे लुटेरे होते त्यांची भीती होती आणि स्थानिक राज्यकर्त्यांकडून इतका चांगलासा रिस्पॉन्स भेटत नव्हता. म्हणून एकट्या व्यापाऱ्याला जहाजातून परदेशी माल पाठवणं शक्य नसल्यामुळं अनेक व्यापारी एकत्र आले आणि यातून व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. भागभांडवल असणाऱ्या व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. आता हा जो पौर्वत्य देशांशी होणारा जो व्यापार होता, म्हणजे पाश्चिमात्य आपल्याकडच्या आशियाकडच्या देशांच्या बरोबर जो व्यापार करायचे, याच्यातून कंपन्यांना खूप फायदा झाला. आणि मग फायदा झाल्यामुळं हा पैसा साहजिकच त्यांच्या देशात गेला आणि त्यांच्या देशाची प्रगती झाली. आपल्या देशाची प्रगती होती हे कोणत्याही राज्यकर्त्याला आवडतंच आणि त्याच्यामुळे राज्यकर्त्यांनी ह्या कंपन्यांना संरक्षण आणि वेगवेगळ्या व्यापारी सवलती प्रदान केल्या. आणि त्यामुळं युरोपामध्ये मग ह्या कंपन्यांना जर इतका हे होतंय, प्रोटेक्शन मिळतंय, तर मग या कंपन्यांनी काय केलं की अजून चांगल्या प्रकारे व्यापार करायला सुरुवात केली आणि युरोपामध्ये पैशांचा ओघ सुरू झाला, धनसंचय वाढीस लागला आणि याचा वापर भांडवलाच्या स्वरूपामध्ये केला आणि त्याच्यातून त्यांनी व्यापार आणि उद्योगधंदे सुरू केले. आणि याचा परिणाम असा झाला की युरोपामध्ये भांडवलशाहीचा उदय. त्यानंतर पुढचा पॉईंट पाहणार आहे आपण की वसाहतवाद. वसाहतवाद काय आहे वसाहतवाद? तर कोणत्याही एखादा देश आहे तर त्या देशाने दुसऱ्या देशात वस्ती करणं आणि स्वतःची हुकूमत प्रस्थापित करणं, त्याला वसाहतवाद म्हणतात. एखाद्या देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे, दुसरीकडे जाऊन राहायचं, एखाद्या विशिष्ट भागामध्ये वस्ती करून राहणे. एखाद्या देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करून राहणं, याला म्हणतात वसाहत स्थापन करणं. यालाच म्हटलं जातं वसाहत स्थापन करणे. वसाहत स्थापन करणे म्हणजे पहिल्यांदा देश बदलला जातो. एखाद्या देशातील लोक काय करतात, दुसऱ्या भूप्रदेशात जातात आणि तिथं वसाहत स्थापन करतात. आणि वसाहत झाली, ही वसाहतींची निर्मिती झाली. पण कधी कधी काय होतं की जर एखादा आर्थिक आणि लष्करी दृष्ट्या जर देश बळकट असेल, आर्थिक आणि लष्करी दृष्ट्या बळकट देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश ताब्यात घेणे, एखादा भूप्रदेश ताब्यात घेणे आणि तेथे आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे, राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे यालाच म्हटलं जातं वसाहतवाद. पहा, वसाहत म्हणजे काय की एखाद्या ठिकाणी जाऊन राहणं, एखाद्या देशातले व्यक्ती दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहतात त्याला वसाहत म्हणतात, दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहणं त्याला. पण जर एखादा देश आर्थिकदृष्ट्या आणि लष्करीदृष्ट्या खूप बळकट असेल, जे श्रीमंत देश असेल आणि त्याचं संरक्षण लष्कर पण खूप बळकट असेल, तर तो अशा वेळेस काही देशांनी काय केलंय, म्हणजे इंग्लंड सारख्या देशांनी, फ्रान्स सारख्या, तर त्यांनी युद्ध केलेत आणि आपल्या सामर्थ्याच्या बळावर त्यांनी भूप्रदेश ताब्यात घेतलेत. आणि हे ताब्यात घेतल्यानंतर फक्त ते ताब्यात घेऊन राहिले नाही, तर त्या ठिकाणी स्वतःच राजकीय वर्चस्व प्रस्थापित केले, म्हणजे तेच तिथले सत्ताधीश. तर हे राजकीय वर्चस्व जे प्रस्थापित केले त्याला वसाहतवाद असं म्हटलं जातं आणि वसाहतवादातूनच साम्राज्यवादाचा उदय झालेला आहे. यातून साम्राज्यवादाचा उदय झालेला आहे. आता साम्राज्यवाद म्हणजे काय, तर साम्राज्यवादाचा सरळ सरळ अर्थ असा होतो की एखादं विकसित राष्ट्र आहे, ह्या विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्राचा ताबा घेणं. ओके, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर म्हणजे त्याचा ताबा घेणं आणि त्याच्यावर आपलं सर्वांगीण वर्चस्व त्याच्यावर त्यांचाच कंट्रोल राहणार. सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे आणि वर्चस्व प्रस्थापित करण्याबरोबर नव्या वसाहतींची स्थापना करणे, नव्या वसाहतींची स्थापना करणे याला म्हटलं जातं साम्राज्यवाद. आणि ह्या साम्राज्यवादाला बळी पडलं आशिया आणि आफ्रिका खंड. तर आशिया आणि आफ्रिका खंडातले अनेक देश या साम्राज्यवादाला बळी पडलेले आपल्याला दिसून येतात. ओके, तर या लेक्चर पुरतं एवढंच. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे ब्रिटिश इंडिया कंपनीचा भारतातला साम्राज्यवाद. ओके, इथं थांबूया आपण.